खरं तर अ, त्यांचा परिचयच रुग्णसेवेचा आहे. प्रचंड रुग्णसेवा हाच अ, आपला धर्म मानून त्यांनी प्रचंड काम केलं. मुस्लिम असू दे का हिंदू असू दे, सगळ्यांचं दुःख जाणण्याचं काम अतिशय प्रामाणिकपणे बाबांनी इथं पूर्ण केलेलं आहे. आणि प्रहारची ओळख आहे रुग्णसेवकाचीच आहे. आणि मग अशा एका रुग्णसेवकाला एक रुग्णसेवक कार्यकर्ता या मतदारसंघाला भेटला. मला वाटतं अ, का जाती धर्माच्या पलीकडे जाऊन एक कार्यकर्ता म्हणून आणि एक अ, कर्मठ अ, सेवक म्हणून हा मतदारसंघातले लोक त्यांना निवडून देईल. आणि मला वाटतं सोलापूरची ही सीट आम्ही प्रहार हाती घेतल्याशिवाय राहणार नाही.
कारण अ, सांगोला मतदारसंघामध्ये शेकापला आपला पाठिंबा आहे का?
सांगोळ्यांचे आता कार्यकर्ते आलेले आहे, आम्ही थोड्या वेळानं तुम्हाला सांगू.
ब- अ, बच्चूभाऊ, नेमका आपली अ, मुख्य लढाई कोणासोबत आहे? महायुती का महाविकास आघाडी?
नाही, लढाई अ, खरं तर आमची खरं खरी लढाई आहे, जे धोरणं आहे, जे मुद्दे आहे त्याच्यावर न लढता धर्म आणि जातीचं राजकारण करण्याच्या विरोधातली ही लढाई आहे. काँग्रेस काही वेगळ्या जाती धर्माला घेऊन जात आहे, भाजप वेगळ्या धर्माला घेऊन जात आहे, पण शेतकरी म्हणून, मजूर म्हणून आम्हाला लढायचं आहे.
कारण महाविकास आघाडी
धर्म- धर्मयुद्ध नाही आहे.
कारण महाविकास आघाडीतला सावळा गोंधळ, त्याचा फायदा होईल का आपल्याला?
बिलकुल, त्यांच्या गोंधळातच आम्ही हातोडा मारणार.
आपले भिडे बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाबा मिस्त्री.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.